श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज भरपूर दिवसांनी आपला व्लॉग येतो आहे आणि तसे आपले स्वामी समर्थ शॉर्ट्स आपल्याला बघायला भेटतातच आहेत. तर आज आपण चाललो आहे बाहेर फिरायला. मुलांना सुट्टी पडली आहे आणि अनुश्री घरात कंटाळले आहे आणि आपल्याकडे मोनू पण आलेली आहे. तर आज आपण जाणार नेरुळला वंडर पार्कमध्ये. तर माझ्याबरोबर आज आहे, इकडे आहे अनुश्री, आरोही आणि आपला अभिजित पुढे बसला आहे आणि मोनूला आपण तिच्या मामाच्या इथून पिकअप करणार आहोत. सो आता आपण निघालो आहे चेंबूरवरून. आता आपण एल टी टीला जाऊया, मोनूला पिकअप करूया.
अनुश्री हाय करते हं. बघ हो, हाय करा, हाय हाय बोल.
अनुश्री हाय करायचं बघा, हाय करा, हाय. चला तर निघूया आपण, आधी मोनूला पिकअप करूया. फायनली आपण टिळकनगरला पोहोचलेलो आहे आणि आता मोनूची वाट बघूया.
ठेवायचं कोण नाही, एवढंच लक्ष ठेवायचं आपण इथे.
समोर बिल्डिंग आहे बघा, समोरच बिल्डिंग आहे.
बस सामने दो मिनिट करू.
आली का मोनू? फायनली आलेली आहे मोनू. फायनली मोनू आलेली आहे. हे बघा, हिला सांगितलं आम्ही अलिबागला चाललोय, <laughs> खुश झालेली.
हाय. दीदी तिची बस, दीदीच्या मांडीवर बस.
मस्ती चालू झालेली आहे इथेच. फायनली आम्ही निघालोय. आता आपण डायरेक्ट भेटू नेरुळला वंडर पार्कला.
आई बाबा झोपले.
तो चला टाटा करा सगळ्यांनी, टाटा करा, बाय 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 बाय.
मावळे केला फोन. मावळे सांगितलं मग.
आता आलेलो आहो वंडर पार्कमध्ये आणि आता आपण पहिलं तिकीट काढूया. तिकिटाचे रेट्स बघूया आपण काय आहे ते. तो आपल्या बरोबर आहे मोनू आणि अनुश्री. तो आपण आता आतमध्ये जाऊया. भाई तिकीट कुठे? तिकीट लाईन लाव. तिकिटाचे रेट बघू शकतो. बाबे लवकर काढ. आरोही आपली राहिले तिकीट काढण्यासाठी. तो बघूया तिकीट भेटते आपल्याला. एकाचे पन्नास रुपये आहेत आणि बारा वर्षापर्यंत चाळीस रुपये. पण आतमध्ये बघू शकतो आपल्याला काय काय भेटणार आहे. Two wheeler ten, four wheeler fifty आणि स्कूल बसचे फाय हंड्रेड. आणि त्यामध्ये राईड्स आहेत, बघू त्याचे रेट बघू शकतो आपण. म्हणजे ते आउटसाईड फूड अलाव नाही आहे. आत्ताशी कुठे गर्दी वाढ होते आताशी, म्हणजे आत्ताशी चालू झालं नाही, अजून चालू होत आहे. माणसं येतात आहेत आणि आरोही काउंटरवर आहे. फायनली आपली तिकीट मिळालेली आहे. तर बघूया आपण. ऊन भरपूर आहे, गरमी पण भरपूर होते. सो आपली तिकीट आलेली आहे, बघू शकतो.
मोनूची ना.
मोनूची चाळीस रुपये ना हाफ.
हम्म.
समोर आहे फूड कोर्ट आहे. ऊन भरपूर आहे, बघू शकतो आपण.
गॉगल देव.
आणि गोलमोलू आहे ना तो, खाली आहे खाली.
काली आहे काली.
अरे छोटा भीम मधले.
छोटा भीमवाले सगळे. झाडं बघू शकतो की सुंदर अशी झाडं आहे तिथे आजूबाजूला. आम्ही लवकर आलो पण गरमी आहे, मग असं वाटलं की तीन चार वाजता निघालो तर थोडं हीट कमी होईल हळूहळू, तरी पण अजून ऊन काय कमी नाही झालेलं आहे. गार्डनमध्ये आपण बसूया थोडा वेळ आणि हा शो होणार आहे थोड्या वेळाने, पण भरपूर आता नाईटला होतो, सातच्या सात वाजेपर्यंत आहे ती.
बापू इकडे.
ऑर्डर माझी गेली.
या बाजूला सगळे राईड्स आहेत.
ह्याला जरा सर्व माहिती आहे. तो थांबा ना जरा.
हा बघा, हा बघा, बघा, बघा. हा बघा, हम्म आय टीत चाललंय.
इकडे इकडे सोनू. वाव, मस्त रे.
ॲक्च्युली यायचं असेल इकडे तर एक पाच साडेपाच पर्यंतच आहे, कारण तेव्हा तुम्हाला काहीतरी चालू भेटेल हे सगळं, नाही तर असंच मोकळं फिरायचं आहे हा तलवार.
काय गरमी आहे ना,
आणि गरमी भरपूर आहे, माझ्यामते तरी पाच साडेपाच पर्यंतच या.
काय गरमी आहे ना.
आणि इकडे आपण समोर बघतोय ताजमहल आहे. आज माझ्या मोबाईलने मला धोका दिला आहे, सो आज आरोहीच्या मोबाईलवरून तो क्लिअरिटी सांभाळून घ्या तुम्ही कशी ती. बघू शकतो आपण ताजमहल इथे. आणि हे सगळे आहेत ते सगळं पाच साडेपाच सहाच्या दरम्यान चालू होणार आहे. हे चीनची भिंत, तर बघूया कशी आहे ती. हे बघा, हे चीनची भिंत, पेट्रा. तर बसला असतो ना, चालू व्हायला भरपूर टाइम आहे अजून. हे पळतंय बघा, पळतंय बघा, पळतंय, पकड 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 हिला. हे पण आपण बघू शकतो इकडे आकाश झुला आहे. हे सगळं संध्याकाळी तुम्हाला बघायला भेटेल. हा ट्रेनची तिकीट पाहिजे असेल तिकडे लाईन आहे. ह्या बाजूला पण भरपूर असे काही ना काही खेळण्यासाठी मुलांसाठी. सो जाऊया आपण आता पुढे. आपला टायमिंग चुकलेला आहे, आपण भरपूरच लवकर आलो आहे. इकडे हेलिकॉप्टर आहे असं वरती जाण्यासाठी, पण प्रत्येक गोष्टीला इकडे तिकीट काढायचं तुम्हाला. हे बघा इथे पण आहे झुला. आणि प्रत्येक गोष्टीला तुम्हाला इकडे तिकीट काढल्याशिवाय काहीच पर्याय नाही आहे. जे पण तुम्हाला ट्रेन असू दे किंवा इकडे झुला, सगळ्या गोष्टीसाठी प्रत्येक ठिकाणी पहिले तिकीट काढा आणि जावा. असं नाही की एका तिकीटवर तुम्हाला कुठे ना कुठे फिरता येईल, असं थोडं फॅसिलिटी केली पाहिजे होती, नाही तर प्रत्येक ठिकाणी लाईन लिहायशिवाय पर्याय नाही आहे. आपला पोरगा धावतोय, टाटा बाय बाय. काय करतो, कुठे जातो? शकतो रॉकिंग डिस्कचे आहेत पन्नास per person, sky swinger, bumper car, warm coaster, sky copter, sky wheel, toy train. आणि रेट्स पण तुम्हाला दिसत असतील इकडे. फायनली आपली तिकीट आलेली आहे मित्रांनो. आपण ट्रेनची घेतलेली आहे आणि बंपर कारची घेतलेली आहे. सो आरोही इकडे बसलेली आहे, तिकडे आहे अभिजित. चला ये ट्रेनवरती जाऊया, ट्रेनमध्ये जाऊया ना. चला, गर्दी होणार आहे भरपूर सगळ्यांनी काढलेले आहे सगळे. हे बघा गर्दी आता वाढत चालली आहे. हे चला लवकर चला, ट्रेनमध्ये बसायचं ना, लवकर चला मग चल. सगळ्यांनी बसायचं आहे, मी सगळ्यांची काढलेली, मी हे बघ सगळ्यांची काढली. चला मजा करी, एन्जॉय करा रे बाबा. फक्त बंपर कार दोन काढलेले आहे, हा व्ही I P माणूस आहे. आदल जाऊया, चालू बघा, पळा पळ, भागो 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 भागो. धाव पोरगा सुटला आमचा आज, भरपूर दिवसांनी बाहेर आले ना गार्डनमध्ये.
ट्रेनमध्ये बसणार आहोत. बघा पूर्ण फॅमिली आहे इकडे, मोनू आहे आणि मुंबईमध्ये पण आम्ही ट्रेनसाठी लाईन लावतो आणि इथे खेळण्याच्या टॉय ट्रेनसाठी पण आम्हाला लाईन लावायला लागते.
दुसऱ्यांदा काय
सगळीकडेच गर्दी आहे.
सामने मला वाटतं पाचव्या सहाव्यांदा बसावं लागेल आपल्याला.
नाही दुसऱ्यांदा होऊन जाईल आपला.
नाही,
ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली. आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे, बघू शकतो. हे बघा इथे अनुश्री आहे इथे
सफर केलेली आहे
बघा. मुंबई मुंबईच्या आपल्या ट्रेनमध्ये पण आपल्याला हा नाही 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 मुंबईच्या ट्रेनमध्ये पण आपल्याला लाईन लावावी लागते आणि इकडे पण, आणि इकडे पण आपली परप्रांतीय वाढलेली असं मला वाटतंय कदाचित, कारण इकडे पण भरपूर गर्दी झाली बघा ट्रेनची.
आम्ही मुंबई टू गोवा, आता गोव्याला जायचं.
हे बघा ट्रेनसाठी लाईन लावलेली आहे. सो आपली ट्रेन बघा पुढे. हो चला आता आपली ट्रेन चालू होणार आहे. टाटा करा सगळ्यांना, बाय बाय करा. आता आम्ही गोव्याला चाललोय, म्हणजे येऊन जाऊन इकडेच.
मग आता कुठे चाललोय आपण?
आणि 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 आपल्या मोनूसाठी आपण कुठे चाललोय? अलिबागला. तिला त्यांना अलिबागला म्हणून आले ती निघालेली आहे. बघा हाय
पाठी टेकून बसा.
बाबा, हाय हाय हाय.
हाय कर, हाय कर.
चला माझी ट्रेन निघाली आणि इकडे बघू शकतो आपल्या सगळे चालू झालेलं आहे.
आम्ही लहान
हम्म आणि लहान मुलं असेल ते सर्वात लहान आमच्याकडे बघायला गेलं तर सर्वात लहान हे बघा. मग पण मजा येते पण नाही सिरियसली यार, ट्रेनमध्ये मजा आली मला आता हळूहळू
खाली बस. पाठी टेकू, पाठी टेकू तिला. हे अभि पाठी घे तिला, पाठी टेकू.
पण मजा येते. हा ना, मग या लोकांना मजा नाही येते.
ठीक, दे गरम एसी लावा ना.
हे तुम्ही तिघा ठीक आहे.
तू कर तेव्हा दादाने कसे करतायत.
आपल्या राईड सगळ्यात चालू आहे. बघा राईडच्या बाजूने आपली गाडी जाते. तर हे बघा राईड्स चालू झाले.
त्याच्यात बसले होतं हे असं
ते बघा झोळे बघा, हे बघा ह्याची क्लिअरिटी बघ ना, म्हणून मला हा कॅमेरा घ्यावा लागतो.
हाय करताय, हाय करताय.
हाय टाटा कर बाबू. हो तिकडे टाका, तिकडे तिकडे टाका.
रिलेटिव्ह होते खाली.
इथे आपले हेलिकॉप्टर आहे, राईड्स आहेत आणि इकडे आपला पाळणा आहे. हा बघा ह्याच्यामध्ये अभि बसला होता, उलटी झाल्यापासून बंद केला म्हणून बोला पिशव्या घेऊन बसा.
ह्याच्यामध्ये बसला होता अभि, पण तो मला नको आता काय मला उलटी होते.
मग हा तिकीट जास्त महाग नाही, फक्त पंचवीस रुपये.
मला
या सर्वात मोठ्या माणसाची तिकीट पण पंचवीस रुपये आहे ना मम्मी, बरोबर ना? मग
तुला कसं आहे? छान गाडीमध्ये बसून कसं वाटतंय?
छान आहे ना. हा हे बघा मेले सगळे आमच्यावर हसतात आहेत, बोलते हे सगळे मेले गाढव इकडे बसले.
ओके ठीक.
हा घाल यांच्या तोंडाला ते. मग सगळे यांच्या आम्ही यांच्या पैशानेच बसलेलो आहे जसं काय ट्रेनमध्ये.
चुचुक चुचुक
हा ग, जसं काय यांच्या पैशानेच आम्ही बसलो, आमच्यावर हसतात ते. पंचवीस रुपये दिले मी.
जास्त.
फायनली आपण नदीजवळ आलेलो आहे. नदीवरून आपला जाणार आहे बघा.
तलाव आहे, तलाव, तलाव, बदक पण आहेत.
लय हुशार.
हे बघा, मस्त नजारा आहे.
मासा पण आहे.
आणि सर्वात मोठा झुला तो बघा वरती आहे, तिथं जो बसेल त्याला मानला पाहिजे. तो फ्री मध्ये आहे. हे बघा मोठे, इथे मस्त आहे बघ, सायकलिंग झाली बघा.
सिग्नल कशाला आहे?
अरे इथे हा साय वा, मस्त केलं, भारी बनवलंय.
पण तिथे असेल ना काहीतरी, त्या लोकांची सायकल असेल.
हे बघ ना, जबरदस्त.
सायकल.
फायनली आपण आता पृथ्वीला एक चक्र पूर्ण करणार आहोत आणि आपल्या स्टॉपवर आपण उतरणार आहोत. बघा मस्त.
हा कलिंगड
हा कलिंगड मेला कोणी खाऊन टाकला तर इकडेच राहिला तो. त्या त्या ह्याच्यामध्ये कलिंगड बसलेले आहेत. बघा कोण कोण ओळखीचे दिसत असतील कपल्स, तर त्यांनी जरा नोट करा प्लीज. अहो हे बघा मस्त आहे ना, वाव.
इथे ये बघायला,
यायचंच आहे. मोनू बोलली ना मगाशी आपण इकडे उभं राहूया, इकडे जरा थंड वाटेल बा, मस्त.
नाही तर काय थंड तरी वाटेल. पाणी पण तो तापलं असेल.
हा, आंघोळ करायचं ते येऊन आंघोळ करू शकता तुम्ही. ती लाईन बघू शकतो कुठच्या कुठे आली
परत
बघू शकतो. फायनली आपण स्टेशनला पोहोचलोय. हाय हाय मोन्या, हे बघ इकडे इकडे. हॅलो. हा
दादाची गाडी पुढे जात नाही.
अरे एक्सिलेटर दे ना बाई, एक्सिलेटर दे ना, एक्सिलेटर.
हा तिकीट वहाँ पे है सब आगे है.
हा ठोकला मोना दीदीला ठोकला ते बघा. बाई अरे दादू, बॅक मार, बॅक मार, एक्सिलेटर दे, बॅक मार, बॅक मार. Accelerator, accelerator, slow drop, slow drop. No अडकलेली, मोनू अडकली. <laughs> ॲक्सिलेटर, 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 ॲक्सिलेटर. हा. <laughs> फुल एन्जॉय. हा, पन्नास रुपयाची आपली वाटलं करून आलेले आहेत दोघं बाहेर. हे बघा बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल, पण ठीक आहे. चला आता आपण काहीतरी पेटपूजा करूया. पेटपूजा चालू झाली. इकडे मम्मीसाठी घेतलेला आहे साधा डोसा, आम्ही चहा आणि आपला वडा रेग्युलर. अभिजितने घेतलेला आहे पावभाजी आणि हिने घेतला व्हेज मंचुरियन ड्राय. मोन्या हे घ्या, ड्रायच आहे, ड्राय आहे, ग्रेव्ही दिला ना, ड्राय बोलतो, तेवढा ड्राय असतो.
काय बोलतो
ह्याच्यापेक्षा मग धुवून देतील डायरेक्ट मग. <laughs> तर सगळं आम्ही एन्जॉय करतो. मग आपण थोड्या पुढे बघू अजून आपल्याला काय काय भेटतंय. तर नाईट शो बघायचा आहे ना मेन, खाऊन भेटूया आपण.
खाऊन भेटूया आम्ही. हा
चला, लाईट शो चालू होईल थोड्या वेळाने, सात सव्वा सातच्या टायमाला होणार आहे. गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी झालेली आहे या साईडला. आणि इकडे आता आपण जरा फवारा आहे पाण्याचा, तिकडे जाऊया. तिथून मग गार्डन आहे छोटंसं आतमध्ये, म्हणजे आपल्या अनुश्रीला खेळता येईल. तर चला मग जाऊया. हे बघा
जाने दे, चल.
पाण्याचा फवारा बघू शकतो आपण. हा, तो मासे नाही सोडले मेल्याने, तेवढंच काय तो
काय नाही येत ना इथं.
नाही. हाय अनोय अणोय नंडडी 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 गरम झालं मग. बस इथे वरचे वरत, इकडे बस, इथे बस, इथे बस, इथे. हा नाही गरम नाही, गरम नाही आहे मग गरम बस, इथे बस, इथे बस.
गियच आहे इथं पण गियच आहे
टाटा कर, टाटा कर. हो जाऊ ना, गार्डन आलं बघून आला आहे तिकडे खेळायला भरपूर गर्दी आहे. मग आपण इथेच फिरूया. मग खेळायला नाही भेटणार काय? सुंदर असं बनवलंय बघा. हे बघ, या लवकर जा. किती मस्त आहे बघ.
ना, म्हणून ती घाबरते. ती घाबरते.
असं पावसात होतं माहिती गावाला बेटा, बेटा असं पावसात होतं गावाला, डोंगर असं होतं.
आता पाय दिला असं हात काढला म्हणून त्यांनी.
किती मस्त वाटतं ना, पूर्ण ग्रीन ग्रीन बाहेर.
ए पळे खाली राहील बघा.
हो वाव.
तिला माझ्या मांडीवर द्या, तुम्ही व्हिडिओ काढा. हे करू का?
हम्म ए फायनली शो चालू झालेला आहे मित्रांनो. हे बा, ओ चालू करतो पण जरा. ए हे बघ, व्हिडिओ चालूच नव्हता तुझ्या ह्याच्यात, तू नाही केलेला. हम्म ओ वाव आहे ना, वाव आहे ना. हा काढून टाक, काढून टाक. मित्रांनो, गर्दी बघू शकता.
वा, तुझा पण चालू ठेव व्हिडिओ, लाईव्ह नको करू, नाही नको मारू. तुझ्या तू व्हिडिओ काढ. याचा याचा पण फोन टाटा करतोय, स्टोरेज फुल होतोय याचा पण. नाच नाच नाच.
ना कुकू
ए तो
तुला बघायचं नाही
नाही ना, चल जाऊया. गरम झालं असेल त्याला, बाडा हैराण झाले असेल, नको जास्त गरमीचा त्रास नको.
लाईट बघ दिसते ना.
वाव, जाऊया चला. वा,
पाणी वरतं ना, कसं पाणी वरतं? तू चालत जाणार घरी? हा, मस्त वाटेल थंड थंड पाणी. चल जाऊया, चल जाऊया.
चल जाऊया जाऊया, चल बस बस बाय. मित्रांनो, फायनली आम्ही निघालेलो आहे. आत्ता तुम्ही शो बघितला असेल, लास्टचा आपला जो पाण्याचा शो होता तो पण तुम्ही बघितला म्युझिकवरती. पण आपल्या अनुश्री राहत नव्हती, पण लकीली आपला शो पण संपलेला आहे. शो पण तेव्हाच संपला आणि ती पण राहत नाही. तर आम्ही आता निघालेलो आहे. तर सगळ्यांनी एन्जॉय केलं, एन्जॉय केलं ना सगळ्यांनी?
भरपूर, पण गरमी पण खूप.
खूप. पण गरमी पण तेवढी खूप होती आणि एन्जॉय पण तेवढं खूप केलेलं आहे. तो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
उन्हाळ्यातून येऊ नका.
आणि मेन म्हणजे उन्हाळ्यातून येऊ नका.
संध्याकाळ संध्याकाळचे.
हां, संध्याकाळची चार वाजता निघा घरातून. आणि हे बघा रडते, बघा हे बघा.
हो, हाय कर.
हाय कर, बाय कर सगळ्यांना, टाटा कर.
आता झोपेन ती गाडी.
आम्ही आता ही झोप आली, तिला झोप पण आलेली आहे. तो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे कमेंट करायला विसरू नका. तो बाय बाय, टाटा करा सगळ्यांनी, बाय बाय, सी you का, सी यू का, टाटा.